रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे 4 आणि 5 डिसेंबरला भारताच्या दौऱ्यावर आले होते. पुतीन यांचा हा दौरा ऐतिहासिक होता, कारण रशियानं युक्रेनवरती हल्ला केल्यानंतर ते पहिल्यांदाच भारतात आले होते. मुख्य म्हणजे भारत आणि अमेरिकेतले संबंध ताणले गेलेले असताना पुतीन यांचा भारत दौरा झाल्यानं याची चर्चा जगभरात झाली. पण भारतात हा दौरा आणखी एका कारणामुळे गाजतोय, ते कारण म्हणजे विरोधी पक्षनेते राहुल गांधी. पुतीन यांच्या या दौऱ्यात राहुल गांधी यांना त्यांची भेट घेण्यापासून रोखलं असा आरोप काँग्रेसकडून केला जातोय. याआधी जेव्हा विदेशी नेते भारताच्या दौऱ्यावरती यायचे तेव्हा देशाच्या विरोधी पक्ष नेत्यानं त्यांची भेट घेण्याची परंपरा राहिलेली आहे. पण यावेळी सरकारनं ही परंपरा पाळली नाही असा काँग्रेसचा आक्षेप आहे. यावरनं आता मोठा वादही सुरू झालाय. पण ही परंपरा नेमकी आहे काय? विदेशी नेत्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्याला भेटण्याचा प्रोटोकॉल आहे का? सरकारनं यावेळी हा प्रोटोकॉल पाळला नाहीये का? अशा वेळी विरोधी पक्ष नेत्याचे नेमके अधिकार काय असतात, सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू. सगळ्यात आधी सरकारनं राहुल गांधी यांना पुतीन यांची भेट घेण्यापासून रोखलं हा आरोप कशावरनं होतोय ते पाहूयात. तर शुक्रवारी राष्ट्रपती भवनाकडनं व्लादिमीर पुतीन यांच्यासाठी एका ऑफिशियल डिनरचं आयोजन करण्यात आलं होतं. या डिनरला जवळपास 150 लोकांची उपस्थिती होती. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याशिवाय सरकारमधले अनेक वरिष्ठ मंत्री, वरिष्ठ अधिकारी, CDS आणि राजदूतांचा सहभाग होता. पण या डिनरसाठी लोकसभेतले विरोधी पक्षनेते असलेले राहुल गांधी आणि राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांना आमंत्रित करण्यात आलं नव्हतं. सगळा वाद सुरू झाला तो यावरूनच. काँग्रेसनं यावरती टीका करत हे आश्चर्यजनक असल्याचं म्हटलंय. राहुल गांधींनी असा आरोप केलाय की सरकार परदेशातून येणाऱ्या वरिष्ठ नेत्यांना भेटू देत नाही. त्यांना सांगितलं जातं की विरोधी पक्ष नेत्याला भेटू नका, यामुळे सरकारला असुरक्षित वाटतं असा आरोप सुद्धा राहुल गांधींनी केलाय. महत्वाचं म्हणजे या डिनरसाठी राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांना बोलवलेलं नसताना काँग्रेस खासदार शशी थरूर यांना मात्र आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यामुळं हा मुद्दा आणखीनच चिघळला. गेल्या काही काळापासून शशी थरूर हे काँग्रेसच्या नेतृत्वावरती नाराज आहेत अशा बातम्या सातत्याने येत आहेत. थरूर यांची भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी जवळीक वाढल्याचं सुद्धा दिसून आलंय. त्यामुळेच त्यांना या डिनरसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं असं आता बोललं जात आहे. याबाबत शशी थरूर यांनी असं म्हटलंय की निमंत्रण कशाच्या आधारे दिली जातात हे मला माहिती नाही, पण विरोधी पक्षाच्या नेत्यांना न बोलवणं हे योग्य नाहीये. तेव्हापासूनच आता सरकारनं जाणून बुजून राहुल गांधी यांना पुतीन यांची भेट घेण्यापासून रोखलं असं बोललं जातंय. पण सरकारनं मात्र काँग्रेसचे सगळे आरोप फेटाळून लावलेत. सरकारचं म्हणणं असं आहे की 2024 मध्ये विरोधी पक्षनेते बनल्यापासून राहुल गांधी यांनी किमान 4 राष्ट्रप्रमुखांची भेट घेतली आहे. यामध्ये बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांचा सुद्धा समावेश आहे. आता या मुद्द्यावरूनच देशातलं राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय.
पण विरोधी पक्षाच्या नेत्यानं परदेशी पाहुण्यांची भेट घेणं ही परंपरा काय आहे, असा नियम खरंच आहे का, ते सुद्धा पाहूयात. तर विरोधी पक्ष नेत्यानं भारतात येणाऱ्या प्रत्येक परदेशी नेत्यांना भेटलं पाहिजे असा अधिकृत नियम कुठेही नाहीये. पण जगातल्या अन्य लोकशाही देशांप्रमाणे भारतात ही परंपरा सुरुवातीपासूनच पाहायला मिळते. 2015 मध्ये अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष बराक ओबामा भारतात आले होते, तेव्हा त्यांनी देशातल्या विरोधी नेत्यांची भेट घेतली होती. त्याआधी मनमोहन सिंग आणि अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान असताना सुद्धा ही परंपरा पाळली जात होती. मनमोहन सिंग यांच्या काळात अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्री हिलरी क्लिंटन भारतात आल्या होत्या, तेव्हा त्यांनी विरोधी पक्ष नेत्या म्हणून सुषमा स्वराज यांची भेट घेतली होती. लालकृष्ण अडवाणी यांनी सुद्धा जॉर्ज बुश यांची भेट घेतली होती. राजीव गांधी यांच्या काळात विरोधी पक्षनेते अटल बिहारी वाजपेयी हे सोव्हिएत युनियनच्या अनेक नेत्यांना भेटलेले आहेत. आता भारतासारख्या देशात हे महत्वाचं काय, कारण लोकशाहीमध्ये सरकार इतकंच महत्व विरोधी पक्षांना सुद्धा असतं. देशाच्या सत्ताधारी पक्षाचा विदेशी नेत्यांबाबत जो दृष्टिकोन आहे त्या पलीकडे जाऊन भारतातलं राजकारण, अर्थव्यवस्था आणि आंतरराष्ट्रीय संबंधाबाबत विरोधी पक्षांना काय वाटतं हे सुद्धा विदेशी नेत्यांना कळावं हा यामागचा उद्देश असतो. आता ही भेट झालीच पाहिजे असा कुठलाही नियम नाहीये, पण ही परंपरा आजपर्यंत बहुतेक सरकारांनी पाळलेली दिसते. आता ही भेट सहसा कशी होत असते, तर अनेकदा भेट देणाऱ्या देशाकडूनच विनंती केली जाते की त्यांना भारताच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना भेटायचंय. अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल किंवा युरोपातले देश सरकार आणि विरोधी पक्ष दोघांना सुद्धा भेटण्यासाठी प्राधान्य देतात. याशिवाय भारत सरकार किंवा परराष्ट्र मंत्रालय सुद्धा अशा प्रकारची भेट आयोजित करू शकतं. इथं महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या सगळ्या भेटी या पंतप्रधान कार्यालय किंवा परराष्ट्र मंत्रालयाकडूनच आयोजित केल्या जातात. विरोधी पक्षनेता हा विदेशी नेत्याला भेटण्यासाठी आमंत्रण देत नाही, तर विदेशी नेता त्या देशातल्या विरोधी पक्षाच्या नेत्याला भेटीचं आमंत्रण देतो, असा साधारण प्रोटोकॉल आहे. आता पुतीन आणि राहुल गांधी यांच्या भेटीबाबत जो वाद निर्माण झालाय त्यावर सरकारचं हेच म्हणणं आहे. सरकारचा युक्तिवाद हा आहे की सरकारमधल्या नेत्यांव्यतिरिक्त अन्य कोणाला भेटायचं की नाही हे विदेशी नेत्यांचं शिष्टमंडळ ठरवत असतं. याचाच अर्थ कोणाला भेटायला बोलवायचं, कोणाला नाही बोलवायचं हा निर्णय विदेशी शिष्टमंडळ घेतं, भारत सरकार नाही. यावरूनच रशियाच्या शिष्टमंडळानं राहुल गांधींची भेट घेण्याची विनंती केली नाहीये असं सरकारला सांगायचंय असं दिसतं. आता भारताप्रमाणेच अन्य देशांमध्ये सुद्धा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी विदेशी नेत्यांना भेटण्याची परंपरा आहे का? तर सामान्यपणे जगातल्या प्रमुख लोकशाही देशांमध्ये ही परंपरा पाहायला मिळते. अमेरिकेत विदेशी नेत्यांना तिथल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना भेटणं हे अगदी सामान्य गोष्ट आहे. मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले होते तेव्हा त्यांनी तिथल्या काँग्रेसला संबोधित केलं होतं. त्यांनी राष्ट्राध्यक्ष बायडन यांची भेट घेतली होती. त्याप्रमाणे ते डेमोक्रेटिक आणि रिपब्लिकन या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनाही भेटले होते. हा तिथला सामान्य असा प्रोटोकॉल आहे. ब्रिटनमध्ये विरोधी पक्ष नेत्याला फार महत्व असतं. त्या देशात हे एक संविधानिक पद आहे.
ब्रिटनमध्ये विदेशी नेत्यांचा दौरा असतो त्यावेळी ते नेते ब्रिटनचे पंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्र्यांशिवाय विरोधी पक्षाच्या नेत्यांना सुद्धा हमखास भेटतात. भारतानं सुद्धा इतकी वर्ष ही परंपरा पाळलेलीच आहे. मात्र आता यावेळी राहुल गांधी आणि पुतीन यांची भेट न झाल्यामुळं यावरनं सरकारवरती टीका केली जाते. काँग्रेसचं असं म्हणणं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींना राहुल गांधींबाबत असुरक्षितता वाटते, त्यामुळे ते अशा भेटींपासून त्यांना दूर ठेवतात. दुसरीकडे सरकारचं असं म्हणणं आहे की रशियाच्या शिष्टमंडळानं अशी कुठलीही विनंती केली नव्हती, त्यामुळे राहुल गांधींना भेटीसाठी बोलावण्यात आलंच नव्हतं. त्यामुळे आता या सगळ्या वादामध्ये पुढे नेमकं काय घडणार हे पाहणं महत्वाचं आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? पुतीन यांना भेटण्यापासून राहुल गांधींना खरंच रोखण्यात आलं असेल का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.